IMC एलो पाचक रिष्ठ, IMC एलो पाचक रिष्ठ. आज आपण IMCच्या ॲलोपाचक रिष्ठबद्दल माहिती करून घेऊया. मित्रांनो, ज्या लोकांची पचनशक्ती खूप कमजोर आहे त्यांच्या पोटात अनेक प्रकारचे विकार उत्पन्न होतात व हेच विकार अनेक रोगांचे मूळ आहे. जसे पोटात दुखणे, सुजन, अपचन, मळमळ, उलटी येणे, पोट खराब होणे, भूक न लागणे, आंबट आंबट ढेकर येणे, दस्त, पोटात पीळ मारणे, छातीत जळजळणे, जेवल्यावर पोटात दुखणे, पोट फुगणे, पोट जड होणे, पिंपल्स, केस गळणे इत्यादी लिव्हर खराब होण्याचे संकेत आहेत. मित्रांनो, ह्याच्यातून बरे व्हायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आयुर्वेद ही भारतातील प्राचीन काळापासून चालत आलेली उपचार पद्धती आहे. त्यात सर्व रोग बरे होतात. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घेऊन भारतीय आयुर्वेदिक कंपनी IMCने ॲलोपाचक रिष्ठची निर्मिती केली आहे. त्यात अनेक शक्तिशाली जडीबुटी घातल्या आहेत. त्यात आहे त्रिफळा. त्रिफळा आयुर्वेदिक शुद्ध व सर्वश्रेष्ठ महाऔषधी आहे, जी शरीरातील तिन्ही दोष दूर करते. त्यात आहे गिलॉय. गिलॉयमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. तसेच ह्याच्यात अँटी इन्फ्लमेटरी व कॅन्सरविरोधी गुण आहेत. म्हणून ताप, कावीळ, गठिया, डायबिटीज, दस्त, ॲसिडिटी, अपचन, मूत्रपिंड संबंधित रोग इत्यादीत आराम मिळतो. ह्यात आहे शतावरी. शतावरी शीतल, मधुर, स्वादिष्ट, बळ व वीर्यवर्धक औषधी आहे, जी रक्तदोष, पित्त, कफ, वातनाशक, नेत्र, हृदय, मस्तिष्कसाठी बळदायक आहे. ह्यात आहे अर्जुना. अर्जुनाचा उपयोग फ्रॅक्चर, अल्सर, लिव्हरचा उपचार करण्यासाठी होतो. तसेच हृदयाच्या मांसपेशींना बळ मिळते. ह्यात आहे ॲलोवेरा. हे सर्व रोगनाशक व जीवनदायी आहे. ॲलोवेरामध्ये 200पेक्षा जास्त औषधी गुण आहेत व ते आपल्या शरीरास आवश्यक आहेत. यात आहे दशमूळ. दशमूळ त्रिदोषनाशक, श्वास, खोकला, डोकेदुखी, सुजन, ताप, पोटफुगी, तोंडाला चव नसणे इत्यादी सर्व बरे करते. यात आहे काळी मिरी. काळी मिरीमुळे पोटात हायड्रोक्लोरिक ॲसिड जास्त प्रमाणात तयार होते, जे पचनक्रियेस मदत करते, तसेच पोटासंबंधित समस्या दूर करते. यात आहे द्राक्ष. द्राक्ष बळवर्धक व शक्तिवर्धक फळ आहे. यात आईच्या दुधासारखी पोषक तत्वे आहेत. मित्रांनो, या सर्व जडीबुटी आधुनिक मशीनीत घालून आयुर्वेदिक डॉक्टरांच्या निदर्शनात IMC ॲलोपाचक रिष्ठ तयार केला जातो व तो आपल्यासाठी महाऔषधी आहे. IMC ॲलोपाचक रिष्ठचे फायदे.
ॲलोपाचक रिष्ट पचनक्रियेस मजबूत बनवतो. ॲलोपाचक रिष्ट त्रिदोष, वात, कफ, पित्त ह्यास नियंत्रित ठेवतो. ॲलोपाचक रिष्ट सेवन केल्यास पोटासंबंधित सर्व विकार बरे होतात. ॲलोपाचक रिष्ट भूक वाढवते. हे किडनी, लिव्हर व लिव्हर संक्रमणाच्या उपचारात मदत करते. ॲलोपाचक रिष्ट आतड्यांना आतून साफ करते व मजबूत बनवते. जेवल्यावर पोट जड होणे, गॅस ह्यास बरे करते. ह्याच्या सेवनाने जुलाब व पोटातील सुजन बरी होते. पोटातील गॅस संपवते. ॲलोपाचक रिष्ट सेवनाने हृदय, किडनी, मेंदू, फुफ्फुसे आणि आंतरिक अंग स्वस्थ व निरोगी राहते. जास्त पाणी पिण्याची इच्छा व छातीत जळजळणे या समस्या दूर होतात. उलट्या होत असतील तर ॲलोपाचक रिष्टचे सेवन करावे, आराम मिळेल. अल्सर व आंतरिक जखमा ह्यात ॲलोपाचक रिष्टचा उपयोग करू शकता. ॲलोपाचक रिष्ट गॅस संबंधित होणाऱ्या रोगावर लाभदायक आहे. ॲलोपाचक रिष्ट रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतो. आपल्या शरीरातील टॉक्सिन, घाण बाहेर काढण्यास मदत करतो. ॲलोपाचक रिष्टचे नियमित सेवन केल्यास कमजोरी दूर होते, कामशक्तीस चालना मिळते. पोटदुखी, इन्फेक्शन, अपचन व सतत गॅस बनण्याच्या समस्या दूर होतात. ही फॅटी लिव्हर व लिव्हरची सुजन बरी करते. ॲलोपाचक रिष्ट शरीरातील सर्व अवयवांना रोगापासून वाचवते. ॲलोपाचक रिष्ट कसा घ्यावा? दिवसातून 2 वेळा जेवणानंतर किंवा जेवल्यावर 15 ते 30 ml सेवन करा किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सेवन करा. मित्रांनो, आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा, स्वदेशी वापरा, देश वाचवा. IMCत या आणि आरोग्य व पैसा दोन्ही कमवा. IMC join करण्यासाठी माझ्याशी संपर्क करा. माझा फोन नंबर 9833235821. Pascol Gariba IMC ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.